Hello guys, welcome back to my channel. So आज आहे फ्रायडे आणि आज ऑलमोस्ट घरातलं सगळं सामान लावून झालं, जेवढं पण आज पॉसिबल होतं तर सगळं सगळं. फक्त आता इलेक्ट्रिक फिटिंगचं म्हणजे इलेक्ट्रिकचं थोडंफार काही काम आहे, कारण काही ठिकाणी एक्स्ट्रा फॅन्स काही लावले, काही ठिकाणी एक्स्ट्रा लाईट्स वगैरे लावतात. सो ते काम सगळं आता होईल दुपारून. बाकी जेवढं पण आमचं सामान वगैरे जमवण्याचं तर सगळं ऑलमोस्ट लावून झालं. काल अन्वीला घेऊन आलो आम्ही इकडे गावाकडे, कारण धूळचं तसं ऑलमोस्ट काढून घेतलं होतं परवाच्याच दिवशी, त्यामुळे मग काल घेऊन आलो. आणि काल संध्याकाळला आले आई वगैरे, म्हणजे अजयची आई आणि मालतीताई. सो ते फिरून आले अष्टविनायक दर्शन करून आणि मग इकडे आले. सो ते आहेत आता सगळे घरी आहेत. आम्ही जेवण केलं आणि इकडे थोडंसं बाहेर आलो, काही सामान पण घ्यायचं होतं. आणि दुसरी गोष्ट, मला एक प्रॉब्लेम असा आहे ना गावाकडे आल्यानंतर की गावाकडे व्हिडिओ अपलोडच होत नाही, कारण तिथं नेटवर्क नसतं. नॉर्मल आपलं व्हॉट्सअप वगैरे जर चालवायचं असेल तर चालतो, पण असं अपलोडिंग करायचं असेल तर तेवढं स्ट्रॉंग नेटवर्क नसतं, त्यामुळे इकडे सानगडीला यावं लागतं. सो आम्ही आता इकडे आलो. आज थोडंसं लेट झालं मला अपलोड करायला, कारण घरी पण सगळे कामं सुरू होते आणि जेवण वगैरे पण करेपर्यंत थोडंसं लेटच झालं आज. आणि थोडंसं सामान पण घेतलं. आणि पण थोडीशी कंटाळून गेली आहे इकडे, माहिती नाही खूप चिडचिडपणा वाढलेला आहे त्याच्यामध्ये. कारण मधामध्ये काय होत होतं ना, एक दोन दिवस आम्ही तिला सोडून इकडे यायचो आणि ती तिकडे घरी असायची, त्याच्यामुळे ना तिला आता ते असं होऊन गेलं की मला सोडून जातात बा, आणि त्यामुळे ती ना स्पेशली अजयला सोडतच नाही ती आता. तिचं सतत बाबा बाबा पप्पा पप्पा सुरू असते. सो म्हणून तिला मग आता इकडे घेऊन आलो, कारण घरी पण लाईट कंटिन्यू जाणं येणं सुरू आहे. खूप उष्णता आहे यावेळेस, खूप टेम्परेचर आहे इथे. ॲक्च्युली जाणवत नाही दरवर्षी, पण यावर्षी पण ना इथे जाणवत आहे. ॲक्च्युली गावाकडे तर जाणवतच होतं, पण इथे पण जाणवत आहे, आपण घरात जाणवत आहे. सो आता सगळं तयारी सुरू आहे. संध्याकाळी सगळी येणार आहेत, आई बाबा वगैरे, जेवण ठेवलेलं आहे संध्याकाळी त्यांचं. आणि असंच एक दर उन्हाळ्यामध्ये असतंच जेवण ठेवलेलं तिकडे किंवा मग इकडे असं पद्धतीचं. सो बघू आता संध्याकाळचं जे पण काही अपडेट राहील तुम्हाला माहीत होईलच. एवढ्यात जेवढे पण मी व्हिडिओ अपलोड केले, थोडेसे शॉर्ट व्हिडिओ अपलोड केले, कारण मला तेवढं पॉसिबल होत नव्हतं सगळं एवढ्या सगळ्या कामाला मॅनेज करून. आणि दुसरी गोष्ट, या सगळ्या याच्यातनं सगळ्यात जास्त जर कोणाची हालत खराब झाली असेल ना तर ती अन्वीची झालेली आहे, कारण तिला बघायला कोणीच नव्हतं घरी, त्याच्यामुळे मग आम्हाला तिकडे ठेवावं लागेल. त्याच्यामुळे तिचे ना खूप म्हणजे हालत खराब झाली आहे. तिचा माइंडसेट म्हणजे असं थोडंसं एक दुसऱ्याच साईडला गेलेलं आहे. खूप चिडचिड करते ती, सोडत नाही आहे आम्हाला. नाहीतर आधी कसं व्हायचं ना की गावाकडे आलं की ती तेवढं तिला बघावंच नव्हतं लागत, ती एकदम निवांत बिनधास्त खेळायची आधी. पण आता ना ती 2-3 दिवस झाला खूप चिडचिड करते. बघू आता नागपूरला गेल्यानंतर तिचं थोडंसं डायव्हर्ट करावं लागेल तिला. तिचा जो टायमिंग आहे तिच्यासोबत खेळण्याचा तो तिला द्यावा लागेल. कदाचित ते त्याच्यातून ती लवकर निघून जाईल बाहेर. सो उष्णता भरपूर आहे. सामान पण घ्यायचं होतं, थोडीफार लिस्ट तयार करून ठेवलेलं आहे. काही सामान किचनमधलं घ्यायचं होतं, काही जसे कर्टन्स वगैरे झाले ते घ्यायचं आहे. पण आज तर पॉसिबल नाही होणार. सगळे जेवून आज त्यांना झोपले आहेत घरी, सगळे थकले आहेत आता एवढे दिवसाचे सगळे कामं सुरू होते घरी. आणि तुमच्या सगळ्यांचं समर वॅकेशन कसं चाललं ते नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा.
जा. काकी, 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 पाय पाय टेक करा
जेवणा तुझ्या जेवण तिकडे आहे. त्या घरी जेवण आहे. हा हो, तूच दिसत आहे.
कोणता बोलला?
का म्हटलं? मोना मम्मी vlog बनवत आहे ना, म्हणजे मी नाही म्हटलं का तुझं जेवण तिकडे आहे.
आणि किती देऊ?
शकलो पोळी.
महिंद्राचा. महिंद्राचा.
हो हो, ठीक आहे ना आधी.
कसं आहे, आपण भलतेच नावाला घेऊ शकतो ना, जे लावला
नाही ना, नाही ना, नाही तर मोठी फसवणूक, मोठी भयंकर
देऊ पाणी अजून? देऊ पाणी?
कास्तकाराचं जीवन त्याच्यावर आहे.
नाही नाही ना.
कंपनीवाल्याचं काय भरून तो भरून करून चालला
नाही, पाईप हा तो लावा लागेल ना, तर वेळच लागेल.
कंपनीवाल्याचं काही नाही. मागे एक वेळा आमच्याकडे तो जयराम भानू म्हणून लावला, पाठवला होता.
सर सर सर, पटापट काढू तात्या काढू.
पण त्याचा इतका हलका निघाला तर काही सांगाच नको, म्हणजे भर त्या लाकडी त्या कंपनीला मग ते कंपनीवाला आलं, मग पाहाला, मग काही फोटो काही देतो देतो वगैरे केला.
हो हो. दे बस. ये ना पुढे. हा.
सो दरवर्षीप्रमाणे उन्हाळ्याचं जेवण ठेवलं होतं यावेळेस पण. यावेळेला तर एक फक्त कारण होतं की घराचं रिनोव्हेशन झालं, तर सगळ्यांना बघायची पण इच्छा होती. सो त्यामुळे मग जेवण पण ठेवलं त्यानिमित्ताने. आणि
बापरे,
नाही आला.
अरे.
सामोरून यायला पाहिजे होता.
आणि या आहेत सोनूताईच्या आई. सो ते पण सगळे आले होते, त्यांना पण सगळ्यांना Invite केलं होतं. भाऊजींना पण केलं होतं, पण भाऊजींना आज पॉसिबल नसल्यामुळे ते उद्याला येणार आहेत. आणि आत्या लोकांचं जेवण अजयच्या काका काकूंकडे होतं यावर्षी.
केळा खाल तर पोटाला शांती तिकडे बसल्या होतो ना आमच्या बंटीची मीटिंग होती सकाळी.
हा. हा हा हा.
मग ते नाही आणि मग तो गाल मग जेवण नाही आहे तर आनंदाची म्हणला मग तो येईल नाही. मग ते गेले ना, आम्ही बाहेरच बसलो.
अरे हसताय काय काय शोधत आहे?
हो, उन्हाळ्याचे आहे.
हा? हा, काढली ना मी. नाही, तो पूर्ण मिक्स झाला हा, पडला तो मिक्स झाला.
मिक्स झाला हो, पडला.
बाहेर बाहेर.
आपली परंपरा आहे ना, माय नाही का?
ती फोडलेली पण आहे झाली. हा, फोडली वाली नाही
हा, आता पूर्ण आरोचंच पाणी हो ना.
आपल्याला आपल्या घरीच नाही, आपल्याला पवाराला दुसऱ्या नाही.
हा. आरोच वॉटर ना. हो, टाकू इथे संपेल का? ठेवू आई येते.
नाही टाका.
आधीच भरून.
आमच्याकडे दिवसाचा बाहेर राहते, म्हणजे सकाळी जाणे आणि संध्याकाळी वापस,
देवाला फिरता फिरता जाणे
तो बरोबर आहे तुमचं.
मग पुन्हा सकाळी जाणे, मग पुन्हा रात्री वापस.
फिरता फिरता
तो त्याचा माय
अपडाऊन झाला.
हा, दिवसाचा बाहेर.
मग काय आपलं काम आहे म्हटलं.
जशी वेळ आहे तशी ऍडजस्ट करणे.
बरोबर. बाकीचे 10 दिवस जाणार नाही गेलं. बस सगळे जण जेवण करा.
सासूरवास आहे नाही. हो, नसले तरी असं म्हणजे आशा राहतेच ना माहेरी जाण्याची.
बापूच्या पाणी इथे ठेवला आहे.
हो, राहू दे ना, आहे ना कॅन आणली ना, आणून देतो कॅन.
2 दिवसाची नाही का?
तरी राहू दे.
असं म्हणजे 2 दिवस जाऊन आला तर चांगला वाटतं.
छान म्हणजे कॅप आहे तो आणली डोक्यावर नाही.
मी पण एक दोन दोन दिवस राहते, लागते एक दोन दिवस झाला.
मला कमी आहे.
आता कमी झालाय, आता आपल्या पोरी बारी झाल्या ना.
आता नाही का?
हो, पहिले पहिले राहत.
बॉटल.
आता पोरीला कसा लागत नाही जाऊन राहिलं.
कोणते नाही कसले बघ.
हे.
लवकरच आल्या तुम्ही, अर्ध्या रात्री आल्या कोंबडं बेंडावलं.
नाही, बेंदून झाल्यावर
मग का तर
आता सकाळी जेवतील कोंबडं उठल्यावर.
कोंबडं उठला का जेवते?
कोंबड्या उठल्यावर जाऊ.
आता कोंबडं उठला का जेवता?
नाही का, आता जाणे आहे आम्हाला. आता सकाळी जाणार होते, मग आता अजून इथलंच येणे आहे ना, मग इथूनच जावं लागते सासऱ्याला.
कुठं? सासऱ्याला का? हो.
तर मग आता जाऊ आल्यावर.
आता जेवण केलं असते ना, गेलं असतं ना, येते आई.
अहो, झोपतात जेवायची हे आहे.
नाही, जेवण केल्यावर ते झोपते काय?
उठ माझा.
गावचं तर लवकर झोपतात. तो बंटीच नाही आला.
लवकरच येत ना.